नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. कालच्या भागामध्ये आपण पाहिलं की भैरवी आणि तारा तिलोत्तमाच्या घरी आलेल्या असतात. सावली त्यांच्यासाठी चहा घेऊन येते, पण तिलोत्तमा तिचा अपमान करते बिचारीचा. ती बोलते, तुम्हाला माहिती आहे का, ही मुलगी ना एक नंबरची पॅरासाईट आहे. पॅरासाईट म्हणजे दुसऱ्यांच्या जीवावरती जगणारी, फुक्कटचं खाणारी. आता इथे उभा राहून सगळं ऐकत बसणार आहेस का? जा किचनमध्ये निघून जा. तेव्हा सावली बिचारी किचनमध्ये निघून जाते आणि तेवढ्यातच तिलोत्तमाला कोणाचा तरी फोन येतो, त्यामुळे ती तिकडून निघून जाते. तेव्हा तारा बोलते, मम्मा अगं तिलोत्तमा आंटीने आपल्याला टोमणा मारला का? तेव्हा भैरवी बोलते, तारा जरा बंद पड, उगाच काही एक बोलतेस, इथेच बस, हालू नकोस, मी आलेच त्या सावलीकडून जाऊन. असं म्हणतच ती सावलीला भेटायला किचनमध्ये जाते आणि बरोबर याच संधीचा सोहम फायदा उचलतो. तो ताराजवळ येतो, तिच्यासोबत चहा पिऊ लागतो आणि चहा पिता पिता तो तिच्याशी फ्लर्ट सुद्धा करू लागतो. इकडे आपण पाहतो तर काय, भैरवी किचनमध्ये येते. ती पाहते तर काय, तिथे सगळं अंथरूण असतं आणि या भैरवीला कळून चुकलेलं असतं की सावली किचनमध्येच राहते. ते ती सावलीला टोमणा मारते आणि बोलते, सावली अगो किचनमध्ये राहतेस तू? अरे विठ्ठला, हा काय दिवस तू दाखवलास मला. आमची सावली मेहेंदळे कुटुंबाची सून आणि तिची बिचारीची काय अवस्था झाली. पण आम्ही तरी काय करणार, शेवटी विठ्ठलाची मर्जी. सावली, या अवस्थेत तुला बघून ना मला खूप वाईट वाटतंय. कसं आहे ना सावली, देवाच्या कृपेने तुला इतकं सगळं मिळालं, पण कसं आहे ना, हे सगळं उपभोगायची तुझी लायकी सुद्धा नाही आणि तुझ्यामध्ये तितकी अक्कल सुद्धा नाहीये. आणि काय ग सावली, तुझी ही अवस्था तुझ्या घरच्यांना माहितीये का? तुझ्या आई वडिलांना माहितीये का? अगं मला तर विचार करूनच भीती वाटतीये. तुझी ही अवस्था जर तुझ्या घरच्यांना कळली, तुझ्या बाबांना कळली ना, तर त्यांना जागच्या जागीच अटॅक येईल. शेवटी तू त्यांची मुलगी आहेस, त्यांच्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. थांब, मी एक काम करते, त्यांना फोन करते आणि फोन करून सगळं कळवते. असं म्हणतच ती एकनाथाला फोन करू लागते. आणि मग काय, सावली लगेच तिच्यासमोर हात जोडते, पाया पडते, रडू लागते आणि बोलते, माई मी तुमच्यासमोर हात जोडते, प्लीज बाबांना हे सगळं सांगू नका, त्यांना कळू देऊ नका, नाहीतर ते हे सगळं सहन करू शकणार नाहीत. तेव्हा भैरवी बोलते, हो तू अगदी बरोबर बोलतेस. अगं तुझ्या लग्नातच त्यांच्या छातीमध्ये इतकी मोठी कळ आली होती आणि आता जर तुझ्या परिस्थितीबद्दल त्यांना कळलं ना, ते तर जाऊन जीवच देतील. तेव्हा सावली बोलते, प्लीज माई असं बोलू नका. तेव्हा भैरवी बोलते, बरं ठीक आहे, मी त्यांना काही सुद्धा सांगणार नाही, पण तुला जर असं व्हायला हवं असेल ना, तर मी तुला जे काही सांगेन ते तुला सगळं निमूटपणे ऐकावं लागेल. मला वचन दे, मला वचन दे, आता मी तुला जे काही सांगणार आहे ते सगळं ऐकशील. आता मी तुला जे सांगतेय ना ते नीट ऐक. तू तारासाठी गाणं गातीयस हे जगन्नाथला कळलंय. आणि हे ऐकून तर सावलीला खूप मोठा धक्का बसतो. ती बोलते, माई अहो हे काय बोलताय तुम्ही? तेव्हा भैरवी बोलते, हो मी आता जे काही बोलतीये ना ते अगदी खरं आहे. जगन्नाथला सगळं कळलंय, पण फक्त कळलंच नाहीये बरं का, त्याच्याकडे प्रूफ सुद्धा आहे, पुरावा सुद्धा आहे तू तारासाठी गातानाचा. त्यामुळे आता तुला एक काम करायचंय, कोणालाही न कळता गपचूप जगन्नाथच्या घरी जायचंय.
आणि त्याच्या मोबाईलमधून तो व्हिडिओ डिलीट करायचा आहे. आणि हे ऐकून तर सावलीला खूप मोठा धक्का बसतो. ती बोलते, काय म्हणजे त्यांचा विश्वासघात करायचा? तेव्हा भैरवी बोलते, हो, आणि तुला हे सगळं करावंच लागेल, कारण तसा तू मला शब्द दिलायस. आणि जरा तुझ्या आईवडिलांचा विचार कर, जर मी त्यांना सांगितलं की तू कोणत्या परिस्थितीमध्ये इथे राहतीयस तर त्यांना हे सगळं सहन होणार आहे का नाही? त्यामुळे त्यांचा विचार कर, जगन्नाथचा विचार करू नकोस. समजा तुझं हे सत्य तुझ्या घरच्यांना कळलं आणि त्यांचं जर काही बरं वाईट झालं तर तू जगाला काय तोंड दाखवशील? असं बोलून ती तिकडून निघून जाऊ लागते. तेवढं तर सावली बोलते, माई थांबा, मला हे सगळं जमणार नाही. आणि हे ऐकून तर भैरवीचं डोकंच फिरतं. ती बोलते, एक मिनिट, तू आता काय म्हणालीस? तेव्हा सावली बोलते, प्लीज माई मला माफ करा, पण हे करायला मला जमणार नाही, अजिबात जमणार नाही. कारण मी जगन्नाथजींबरोबर कोणत्याही पद्धतीचा संपर्क किंवा त्यांच्या घरी जाऊ शकत नाही, कारण त्यांच्याशी संपर्क ठेवणं, त्यांच्या घरी जाणं ही या घरातल्यांची फसवणूक आहे. तेव्हा भैरवी बोलते, सावली तू आत्ता या विठ्ठलाच्या समोर मला शब्द दिला होतास, तो तू मोडणार आहेस का? अगं मी तुझी, तुझ्या आईवडिलांची किती मदत करते, तुझ्या फॅमिलीची रक्षा करते आणि तू माझ्याबरोबर असं करणार, मला नकार देणार का तू? आता तू फक्त बघच मी तुझ्याबरोबर काय करते. असं म्हणत असती तरातरा हॉलमध्ये येते. सावली मात्र तिच्या मागे धावत असते आणि म्हणत असते, माई थांबा, असं करू नका. आणि तेवढ्यातच तिथे तिलोत्तमा येते आणि बोलते, भैरवी अगं काय झालं? ही मुलगी तुझ्या मागे अशी वेड्यासारखी का पळतीये? तुला ही मुलगी त्रास देतेय का? तेव्हा भैरवी बोलते, नाही अगं, त्रास वगैरे काहीच देत नाही. खरं तर मी पेला ठेवायला किचनमध्ये जात होते ना, तेव्हा तिने माझ्याकडून घेतला. तेव्हा तिलोत्तमा बोलते, बरं ठीक आहे, मला एक सांग, आज अचानक घरी येणं कसं काय केलंस? तेव्हा भैरवी बोलते, किती दिवस झाले तुझ्या घरावर इतके मोठे मोठे प्रसंग आले आणि त्यामध्ये आपलं धड बोलणं सुद्धा झालं नाही, आणि त्यामुळे या सगळ्याची विचारपूस करायला तुझ्याकडे आले होते मी. बरं स्वतःची काळजी घे, मी येते. असं म्हणतच ती बाहेर येते आणि बाहेर आल्यावर ताराला बोलते, तारा तुला एक गंमत दाखवते. असं म्हणतच ती जगन्नाथला फोन करते. जगन्नाथ बोलतो, बोला बोला भैरवीजी बोला, काय काम काढलं? मला अपेक्षित नव्हतं की तुमचा फोन येईल, पण कसं आहे ना, माझ्या आयुष्यामध्ये अनपेक्षितच गोष्टी घडू लागलेत. तेव्हा भैरवी बोलते, कसं आहे ना, मला तुम्हाला एक खबर द्यायची. आत्ताच मी मेहेंदळेंच्या घरातून येते, तिथे मी तुमच्या सावलीला भेटले, तुमच्या लाडक्या लेकीला. तुम्हाला असं वाटत असेल इतक्या मोठ्या घरामध्ये सावली फार सुखात जगत असेल, पण एकदा जाऊन बघा तिची काय हालत झाली येते. तुम्हाला असं वाटत असेल तुम्ही तुमच्या मुलीला एका मोठ्या घरात दिली, पण तसं अजिबात नाहीये. तुम्ही मोठ्या घरात नाही तर नरकात दिलीये, नरकात. अहो तिलोत्तमा तिचं तोंड सुद्धा बघत नाही. अहो त्या घरामध्ये तिला कुणी सुद्धा स्वीकारलेलं नाहीये. अहो तिलोत्तमा तिच्या तोंडाकडे सुद्धा बघत नाही. तुम्हाला माहितीये का तुमची लाडकी लेक कुठे राहते? अहो ती किचनमध्ये राहते. धड तिच्याशी कुणी बोलत नाही, धड तिच्याशी कुणी वागत नाही. आणि तुमच्या माहितीसाठी एक गोष्ट सांगते, तुम्ही स्वतःहून तुमच्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. आणि हे सगळं ऐकल्यावर जगन्नाथला खूप मोठा धक्का बसतो. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, सकाळी सकाळी सारंग कुठेतरी निघालेला असतो. त्याच्या पाठोपाठ लगेच ही ऐश्वर्या येते आणि बोलते, सारंग अरे इतक्या सकाळी सकाळी पहाटे कुठे चाललायस?
तेव्हा सारंग बोलतो, ते जरा मला पोलीस स्टेशनमध्ये जायचंय. ऐश्वर्या बोलते, पोलीस स्टेशनमध्ये तुझं काय काम आहे? तेव्हा सारंग बोलतो, काल मला ज्या नंबरवरून मेसेज आला होता ना त्याचं मी लोकेशन ट्रेस करणार आहे. आणि हे ऐकून तर ऐश्वर्याची चांगलीच टरकते. ती बोलते, सारंग अरे हे सगळं बघायची तुला गरज नाहीये, ऑलरेडी काम सुरू झालंय. म्हणजे हे लोकेशन कुठलं आहे, कुठून हा नंबर आहे, हे सगळं मी मिस्टर भोसलेंना, इन्स्पेक्टर भोसलेंना ऑलरेडी सांगितलंय. तुला या सगळ्यामध्ये पडायची काही गरज नाहीये, हे सगळं मी हँडल करेन आणि नंबर ट्रेस झाला की मी तुला सांगेन, डोंट वरी. तर उद्याच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, सावलीला खूप टेन्शन आलेलं असतं. ती विचार करते, जर माईंनी हे सगळं घरी सांगितलं तर माझ्या घरच्यांना हे सगळं सहन होणारच नाही, त्यांना खूप मोठा अटॅक येईल. नाही नाही, मला माई जे काही सांगताय ते करावंच लागेल असं म्हणतच ती कोणालाही न सांगता सरळ जगन्नाथच्या घरी जाते. जगन्नाथ सावलीला बघतो, तिला खूप मोठा त्याला खूप मोठा धक्का बसतो. तो सावलीचं स्वागत करतो आणि बोलतो, बाळा बस ना, तुला काय खायला पाहिजे? तेव्हा अलका तिच्यासाठी मस्तपैकी जेवण घेऊन येते. सावलीच्या मनात आता हीच रुकरुक असते की व्हिडिओ डिलीट कसा करायचा, त्यामुळे ती कसला तरी बहाणा बनवून त्या दोघांना आतमध्ये पाठवते आणि डायनिंग टेबलवरती ठेवलेला जगन्नाथचा मोबाईल उचलते आणि त्यामधून व्हिडिओ डिलीट करणार तेवढ्यातच तिथे जगन्नाथ येतो आणि तिला रंगेहात पकडतो आणि सावलीला काय व्हिडिओ डिलीट करता येत नाही. पण जगन्नाथला हे सगळं माहिती असतं की हे सावलीचं डोकं नाही आहे, हे सगळं त्या भैरवीचं डोकं आहे हे त्याला कळून चुकलेलं असतं. त्यामुळे त्या भैरवीला धडा शिकवण्यासाठी जगन्नाथ काय काय करेल ते सगळं बघणं रंजक ठरणार आहे. असेच अपडेट जर तुम्हाला सर्वात आधी ऐकायचे असतील तर आपल्या या चॅनलशी कनेक्टेड राहा. Till then bye bye.